माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचं पुनर्वसन होणार का या विचारलेल्या प्रश्नावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की संधी आली ते सांगायचं नसतं, बॉम्ब अचानक टाकायचा असतो, तुमच्या लक्षात देखील येणार नाही की पुनर्वसन कधी झालं, अशी प्रतिक्रिया सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. खामगाव शहरात दाखल होताच दिलीपकुमार सानंदा यांच्यासह कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या व फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केलं. सुनंदा यांच्या घरी दाखल होताच मध्यम आणि माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचं पुनर्वसन होणार का या विचारलेल्या प्रश्नावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की जशी जशी संधी आली तसं सांगायचं नसतं, बॉम्ब अचानक टाकायचा असतो, नाहीतर पेपर फुटला म्हणून समजा, तुमच्या लक्षात देखील येणार नाही की पुनर्वसन कधी झालं, अशी प्रतिक्रिया सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली.
सानंदासारखा कार्यकर्ता आमच्या पक्षाला पाहिजे होता म्हणून दादाने आम्ही पक्षात प्रवेश घेतला आहे. आणि मी इथं आलो म्हणजे उगं गोट्या खेळायला नाही, ताकद वाढवायला आलो. इथल्या संस्था डेव्हलप करायच्या, केवळ आम्हाला राजकारण करायचं नाही, राजकारण करायचं पण विकासात्मक करायचं आहे. संस्थेची पुनर्बांधणी करायची आहे, मार्केट कमिट्या चांगल्या करायच्या, सोसायट्या चांगल्या करायच्या, तरुणाला तिथं काम लावायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून राजकारण घडू शकतं आहे आणि मग पुनर्बांधणी आमची त्यांची होऊ शकते. जशी जशी संधी आली हे सांगायचं नसतंय, बॉम्ब अचानक टाकायचा असते, सांगितल्यावर मग पेपर फुटला.